नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपली प्रतीक्षा संपली. उद्या दहावीचा निकाल जाहीर होत आहे. फेब्रुवारी मार्च 2025मध्ये राज्य मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल मंगळवार दिनांक 13 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीनं जाहीर होत आहे, असं जाहीर प्रकटन राज्य मंडळ पुणे यांनी त्यांच्या वेबसाईटवर ओपन केलेलं आहे. हे आपण पाहू शकता आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील ते तुमच्यासाठी उपलब्ध करेन. आता उद्यापासून जो निकाल तुम्हाला ऑनलाईन पाहायला मिळणार आहे, त्यासाठी वेगवेगळ्या वेबसाईट इथं दिलेल्या आहेत. त्या वेबसाईटच्या माध्यमातून तो निकाल तुम्ही पाहायचा आहे. निकाल पाहत असताना तुम्हाला तुमचा एक्झामिनेशन सीट नंबर आणि आईचं नाव अपेक्षित असणार आहे. ते फीड केल्यानंतर तुम्ही लॉग इन केलं की तुम्हाला तुमचं स्कोअर शीट हे ऑन कॉम्प्युटर तुम्हाला ते दिसेल. ते प्रिंट काढून घ्या आणि त्या प्रिंटच्या आधारे तुम्हाला पुढील शैक्षणिक जी काही वाटचाल करायची आहे ती त्या मार्कशीटच्या आधारे तुम्ही करू शकता. पण सगळ्यात एक महत्त्वाचं आहे की उद्या जो निकाल जाहीर होतोय तो निकाल फक्त आणि फक्त संबंधित विद्यार्थी, म्हणजे ज्या विद्यार्थ्याला स्वतःचा एक्झाम सीट नंबर माहीत आहे आणि आईचं नाव माहीत आहे, अशाच विद्यार्थ्यांना हा निकाल पाहता येतो. म्हणजे हा निकाल फक्त इंडिव्हिज्युअल विद्यार्थ्यांच्यासाठीच उपलब्ध असणारा आहे. आता त्या प्रकटनमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की एक वेबसाईट दिलेली आहे, लिंक दिलेली आहे. त्या लिंकचं लिंक जे आहे ते mahhsscboard.in school log in असेल, त्याच्यामधून जर तुम्ही गेला तर तुम्हाला त्या शाळेचा एकत्रित निकाल पाहायला मिळेल. कदाचित उद्या तुम्ही प्रयत्न कराल, पण तो तुम्हाला त्यामध्ये यश येईल असं वाटत नाही. मग नेमका शाळेचा एकत्रित निकाल केव्हा पाहायला मिळेल? तर तो निकाल साधारणपणे SSC म्हणजे दहावी परीक्षेची ओरिजिनल मार्कलिस्ट ज्यावेळी विद्यार्थ्यांना डिस्ट्रीब्यूट केली जाईल त्या दिवशी किंवा त्या दिवसापासून तुम्हाला त्या लिंकच्या आधारे शाळेच्या लॉग इनमधून गेला तर तुम्हाला शाळेचा एकत्रित निकाल निश्चित पाहायला मिळेल. तोपर्यंत तुम्हाला प्रतीक्षा करावी लागणारी आहे ओरिजिनल मार्कलिस्ट डिस्ट्रीब्यूट करण्याच्या तारखेची. त्यामुळं आता फक्त वैयक्तिक निकालावरच तुम्हाला समाधान मानता येईल. आता यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना यश आलेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचं Yash Academyच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
आता जे विद्यार्थी उत्तीर्ण होऊ शकलेले नाहीत अशा विद्यार्थ्यांच्यासाठी सप्लिमेंटरी एक्झामिनेशन जे आहे ती जून जुलै 2025मध्ये होणारी आहे. ते तुम्ही शाळेमध्ये गेला आणि तुम्ही विचारलं तर तुमचे ऑनलाईन पद्धतीनं अर्ज स्वीकारण्यास या 2 दिवसामध्ये सुरुवात होणारी आहे. हा एक महत्त्वाचा भाग आहे. ज्या विद्यार्थ्यांना मिळालेल्या गुणामध्ये ते विद्यार्थी समाधानी नाहीत अशा विद्यार्थ्यांच्यासाठी उत्तरपत्रिकांची छायाप्रत असेल, गुणांची गुणपडताळणी असेल किंवा उत्तरपत्रिकांची छायाप्रत मागून घेतल्यानंतर त्याचं पुनर्मूल्यांकन तुम्हाला जर करावायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी 14 तारखेपासून ते 28 मेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं ते करू शकता. ती वेगळी प्रोसिजर तुम्हाला त्यासाठी वेगळा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या 2 दिवसामध्ये पाहायला मिळेल. त्यामुळं उद्या निकाल लागतोय. सर्व पास झालेल्या विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.